तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibesच्या चॅनलवरती. तर मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणानंतर आता महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅजेट हे लागू केलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने आता मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देखील लवकरच मिळणार आहे. तर या कुणबी प्रमाणपत्रासाठी अर्ज कसा करायचा व त्याचबरोबर या अर्जासोबत कोणकोणती कागदपत्रे जोडायची या संबंधीची सविस्तर माहिती ही आज आपण पाहणार आहोत. ही माहिती समजण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मग आता आपण पाहूया या संबंधीची माहिती. तर कुणबी प्रमाणपत्रासाठी अर्ज कसा करायचा? तर अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमच्या गाव पातळीवर एक समिती गठीत करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी यांच्यामध्ये यांचा सदस्यत्व असणार आहे. या समितीकडे तुम्हाला तुमचा अर्ज सादर करायचा आहे. तर या अर्जासोबत आता तुम्हाला कोणते पुरावे देणं गरजेचं आहे त्याविषयीची देखील माहिती ही याच शासन निर्णयामध्ये जी कार्यपद्धत देण्यात आलेली आहे त्यामध्ये स्पष्टपणे याची माहिती याच्यात देण्यात आलेली आहे. आणि हीच कार्यपद्धतीची माहिती आणि याच माहितीनुसार कुणबी प्रमाणपत्राचं वाटप हे मराठा समाजाला केलं जाणार आहे. आणि यामधील जी कार्यपद्धत आहे याची सविस्तर ओळ ना ओळ, ओळीचा अर्थ काय आहे, तुम्हाला कोणते पुरावे द्यावे लागणार आहेत या संबंधीची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. आणि याच माहितीनुसार तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे आणि याच माहितीनुसार कार्य करून तुम्हाला समिती ही कुणबी प्रमाणपत्र देणार आहे. तर चला मग आता आपण पाहूयात. तर सुरुवातीला तुम्ही माहिती पाहू शकता इथे. तर मराठा समाजातील भूधारक म्हणजेच याचा अर्थ असा की जो अर्जदार आहे तो भूधारक तसेच भूमिहीन, शेतमजूर किंवा बटाईने शेती करत असलेला आहे आणि त्या अर्जदाराकडे म्हणजेच तुमच्याकडे जर जमिनीच्या मालकीचा पुरावा आहे तर तो देखील तुम्ही या समितीकडे सादर करू शकता. आणि तुमच्याकडे या जमिनीचा पुरावा नसल्यास तुम्हाला काय करायचं आहे, दिनांक 13/10/1967 यापूर्वी तो अर्जदार किंवा त्याचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रामध्ये राहत असल्याबाबतचं प्रतिज्ञापत्र हे फक्त तुम्हाला या समितीकडे सादर करायचं आहे. म्हणजेच या अर्जासोबत तुम्हाला हे प्रतिज्ञापत्र द्यायचं आहे. तर तुम्ही आता गाव पातळीवरील जी समिती आहे त्या समितीकडे हा अर्ज व त्यासोबत याचा पुरावा हा तुम्ही दिला, प्रतिज्ञापत्र हे तुम्ही सादर केलं. आता यानंतर काय, तर या प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुषंगिक पुराव्याचे सक्षम प्राधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी. तुम्ही जे प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे त्याची जी समक्ष प्राधिकारी आहे, जो प्राधिकारी आहे तो स्थानिक चौकशी करेल. म्हणजेच जी समिती आहे, गाव पातळीवरील समिती आहे, ही समिती तुम्ही दिलेल्या प्रतिज्ञापत्राच्या आधारे अनुषंगिक जो पुरावा आहे त्याचं सक्षम स्थानिक चौकशी केल्या जाईल. आता स्थानिक चौकशी केल्यानंतर अशा स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील, कुळातील म्हणजेच संबंधित दावा करणारा व्यक्ती म्हणजेच अर्जदार, अर्जदाराच्या गावातील, कुळातील, नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास व दावा करणारा व्यक्ती ही त्याच्या नातेसंबंधातील कुळातील असून कुणबी असल्याचे प्रमाणपत्र देण्यास तो तयार आहे, अशा प्रकारचं प्रतिज्ञापत्र घेऊन उपरोक्त नमूद गाव पातळीवरील स्थानिक समिती ही वंशावळ समितीच्या सहाय्याने आवश्यक ती चौकशी करेल आणि त्या चौकशीच्या आधारे सक्षम प्राधिकारी अर्जदारास कुणबी जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय घेतील. म्हणजेच ही कार्यपद्धत जी विहित करण्यात आलेली आहे त्यामध्ये अशा प्रकारची माहिती आहे की एकतर जो अर्जदार आहे त्याला भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर किंवा बटाईने शेती करत असलेल्या जो अर्जदार आहे त्याचा जमिनीचा मालकीचा पुरावा हा तो त्याला सादर करावा लागेल आणि तो पुरावा जर त्याच्याकडे नसेल तर त्याला त्यानंतर या समितीकडे 13/10/1967 पूर्वी तो अर्जदार किंवा त्याचे पूर्वज हे स्थानिक क्षेत्रामध्ये राहत होते त्याचं प्रमाण सॉरी त्याची प्रतिज्ञापत्र हे त्याला या समितीकडे सादर करावं लागेल आणि अशा प्रकारे त्याने सादर केल्याच्या नंतर स्थानिक समिती ही जी आहे ती त्याच्या पुराव्यावर जी आहे ती स्थानिक चौकशी करेल आणि त्यानंतर त्याचा जो स्थानिक चौकशी आहे त्याच संबंधीचा जातीचा दावा दाखल करणाऱ्या व्यक्तीची गावातील, कुळातील, नातेसंबंधातील किंवा कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास व दावा करणारा व्यक्ती हा त्याच्याच नातेसंबंधातील किंवा कुळातील असून कुणबी असल्याचे प्रतिज्ञापत्र देखील तो जेव्हा अर्जासोबत सादर करेल तेव्हा तेच प्रतिज्ञापत्र घेऊन उपरोक्त जी गाव पातळीवरील स्थानिक समिती आहे ती वंशावळ समितीच्या साहाय्याने, जी वंशावळ समिती असते तिच्या साहाय्याने आवश्यक त्यांची जी कार्यपद्धत आहे, चौकशी आहे, ती चौकशी ती वंशावळ समिती करेल आणि जो संबंधित अर्जदार आहे त्याला कुणबी जातीचा दाखला हा देण्यात येईल. अशा प्रकारे तुम्हाला अर्ज केल्याच्या नंतर कुणबी प्रमाणपत्र हे मिळणार आहे. आता इन शॉर्ट म्हणजेच याच्यासोबत लागणारी कागदपत्रे अर्जासोबत सुरुवातीचं तुम्ही भूधारक, भूमिहीन, शेतमजूर किंवा बटाईने शेती करत असलेला जमिनीच्या मालकीचा पुरावा, त्यानंतर 13/10/1967 पूर्वी अर्जदार, स्थानिक अर्जदार किंवा त्याचे पूर्वज हे स्थानिक क्षेत्रामध्ये राहत असल्याबाबतचं प्रतिज्ञापत्र आणि त्यानंतर त्याच्या स्थानिक चौकशी संबंधी जो त्याच्या गावातील असेल, कुळातील असेल किंवा नातेसंबंधातील असेल त्या व्यक्तीकडे कुणबी प्रमाणपत्र असल्यास तो व्यक्ती जर याला दावा केलेल्या व्यक्तीस म्हणजे अर्ज करणाऱ्या व्यक्तीस हा हे जे कुणबी प्रमाणपत्र आहे तो कुणबी असल्याचं प्रतिज्ञापत्र जर देत असेल तर ते एक प्रतिज्ञापत्र देऊन हा अर्ज जो गाव पातळीवर समिती आहे त्यांच्याकडे देण्यात म्हणजे तो अर्जदार तेव्हा देईल आणि दिल्याच्या नंतर ही जी गाव पातळीवर स्थानिक समिती आहे आणि वंशावळ समिती आहे या दोन्हीच्या साहाय्याने यावर चौकशी होईल आणि चौकशी झाल्याच्या नंतर या अर्जदारास हे कुणबी प्रमाणपत्र मिळेल. तर अशा प्रकारची सविस्तर माहिती आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या गाव पातळीवर समिती आणि वंशावळ समिती ही तुम्हाला तुमचं कुणबी प्रमाणपत्रही देईल. तर कुणबी प्रमाणपत्रासाठी अर्ज जे कागदपत्रे आहेत त्याची देखील आता आपण माहिती पाहिली व अर्ज कसा करायचा, समित्या कशा आहेत याविषयीची देखील आपण माहिती ही सविस्तर पाहिलेली आहे.
तर ही आहे यासंबंधीची सविस्तर माहिती. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करून ही माहिती तुमच्या मित्रांना शेअर नक्की करा.